आम्ही सर्वजण या आदिवासी भागांमध्ये भेटी देण्यासाठी गेले असता एक भयानक चित्र आमच्यासमोर आलं. आम्ही पळासनेर केंद्र, त्याच्यानंतर सांगवी, पळासनेर आणि आंबे केंद्रामध्ये आम्ही व्हिजिट केली, कारण त्या ठिकाणाहून सुद्धा स्थानिक पदाधिकाऱ्यांचाही आम्हाला फोन होता किंवा तक्रारी आमच्याकडे होत्या आणि त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी भेटी द्यायला गेले असता आम्ही जवळजवळ त्या ठिकाणी धारबर्डी असेल, पळासनेर असेल, जुनं सांगवी असेल, हेंद्र्यापाडा असेल आणि चारणपाडा असेल, या जवळजवळ पाच शाळांना आम्ही भेटी दिल्या असता त्या ठिकाणी आम्हाला म्हणजे जे पदोन्नती मुख्याध्यापक आहेत ते एकाही शाळेवर आम्हाला सापडलेले नाही आणि कोणत्याही प्रकारची हालचाल रजिस्टरवर नोंद नव्हती आणि शाळेवर ते गैरहजर होते. काही शाळांवर त्यांनी अर्जित रजेचा अर्ज केलेला होता, तो अर्ज वास्तविक त्यांनी पंचायत समितीमध्ये द्यायला पाहिजे होता, पण तिथपर्यंतही तो पोहोचलेला नाही. तर अशा प्रकारचं म्हणजे एक वास्तव चित्र आमच्यासमोर आलं की शिक्षक त्या ठिकाणी थांबत नाही आणि म्हणून विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. आणि हे सर्व जे काही आहे अधिकाऱ्यांच्या मिलीभगताने सुरू आहे की काय असं चित्र आम्हाला दिसलं. कारण बऱ्याच शाळेवर गेल्यावर आम्हाला विस्तार अधिकारी जे काय आहेत वर्ष वर्ष त्या शाळेवर गेलेले नाहीत. काही शाळांवर चार चार सहा सहा महिन्यापासून शेरेबुकवर नोंद नाही. याच्यावरून ते स्पष्ट होतं की त्या शाळेवर पोहोचले नाही आणि यांचं त्या शाळेवर लक्ष नाही. म्हणजे जर अधिकारीच त्या शाळेवर जात नसतील तर मुख्याध्यापक राहत नाही आणि मुख्याध्यापक जर शाळेवर नसतील तर उपशिक्षक त्या ठिकाणी काय काम करतील. तर मला या ठिकाणी शिक्षकांची चूक तर आहेतच, पण त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींना अधिकारीसुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. म्हणून पहिल्याने अधिकाऱ्यांवर ही कारवाई व्हायला पाहिजे असं आमचं सर्वांचं मत आहे. आणि त्या ठिकाणी गेल्यावर बऱ्याच शाळांवर जे काही आहेत शिक्षक म्हणजे गप्पा मारताना सापडले, विद्यार्थी गुणवत्ता कमी सापडली, विद्यार्थी संख्या कमी सापडली. तर या सगळ्या गोष्टी एकंदरीत पाहता की शैक्षणिक गुणवत्ता जी काही आहे ती अत्यंत ढासळलेली आहे आणि याला जबाबदार सगळे अधिकारी वर्ग मला या ठिकाणी सांगावं असं वाटतात. त्याच्यानंतर आंबे या केंद्रामध्ये शिक्षण परिषदेचं आयोजन के आयोजन केलेलं होतं. सकाळी साडेसात अकरा वाजेपर्यंत शाळा होती आणि अकरानंतर मग जेवणाची सुटीनंतर बारा ते तीन साडेतीनपर्यंत ही शिक्षण परिषद व्हायला पाहिजे होती. पण आम्ही सर्वजण शिक्षण परिषदेला भेट दे देण्यासाठी गेले असता सव्वा दोन वाजता आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. आम्हाला एकही शिक्षक त्या ठिकाणी सापडले नाही. आणि जेव्हा आम्ही केंद्रप्रमुखांना फोन केले तेव्हा ते आम्हाला भेटायला आले आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही अकरा ते दोन वाजेपर्यंत शिक्षण परिषद घेतली. तर मला या ठिकाणी हे सांगायचं आहे, जर अकरा वाजेपर्यंत शाळा होती तर अकरा ते दोन यांनी लगेच शिक्षण परिषद कसं काय घेतली आणि आजूबाजूचे शिक्षक त्या ठिकाणी अकरा वाजेपर्यंत पोहोचलेच कसं काय. तर हा सगळा घोळ जो काही आहे आम्हाला पाहायला मिळाला. आणि एकंदरीत शासन शिक्षणाचं शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी किंवा आदिवासी भागातील लोकांना एक चांगलं शिक्षण मिळावं याच्यासाठी एवढ्या एवढा खर्च करत आहेत आणि त्या तो खर्च जो काही आहे तो वाया जाताना आम्हाला त्या ठिकाणी दिसलेला आहे. तर मी या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत प्रशासनाला निदर्शनास आणून देत आहेत. आम्ही सगळेजण जे काही आहेत सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहणी केलं असता आम्ही हे वास्तव आता प्रशासनाच्या समोर आणून दिलेलं आहे. तर यांच्यावर योग्य ती कारवाई प्रशासनाने करावी अशी मी आजच्या दिवशी आपणासमोर विनंती करत आहे.